राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचे Kanda market अहमदनगर, घोडेगाव तसेच राहुरी वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात नगर येथून. नगर येथे आज 45,447 गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 1700 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1300 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर घोडेगाव येथे आज 28,273 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक दोन लॉट उन्हाळी कांद्याचे 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोक्कल भारी माल 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका डॅमेज जोड कांदा 200 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे विकला आहे. तर वांबोरी येथे 5798 कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1705 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1205 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर 49 कांदा गोण्यांना 2205 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज वांबोरी येथे निघाले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.